नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम नोम हिंदकेसरी बकासूर आज करंजी पूल मैदानात दाखल झालेला आहे. या मैदानाचं नाव आहे पश्चिम महाराष्ट्र केसरी 2024. मित्रांनो, सर्वांनाच प्रश्न होता की बकासूरचा गट क्रमांक किती, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बकासूरचा गट क्रमांक. तर मित्रांनो, आज बकासूरचा पैरा आहे मुरुमचा सुंदर. मुरुमचा सुंदर आणि बकासूर ही जोडी आजच्या मैदानात 100% पळताना दिसणार आहे. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या मुद्द्यावरच वळतो. बकासूरचा गट क्रमांक किती? तर मला आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार, मामाकडूनच माहिती मिळालेली आहे, तर बकासूरचा गट क्रमांक असणार आहे 31. गट 31मध्ये आपला बकासूर आणि मुरुमचा सुंदर ही जोडी पळताना 100% दिसणार आहे. गट 31पर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल मित्रांनो, पण बकासूर आणि मुरुमचा सुंदर ही चांगलीच गाडी पळणार आहे गट 31मध्ये. धन्यवाद मित्रांनो.